वेट, पॉज, ब्रेकआउट. ठीक आहे. नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. मित्रांनो, आपण बनवलं निफ्टी बँक निफ्टीसाठी विश्लेषण. वेट, पॉज आणि ब्रेकआउट म्हणजे हा बघा वेट आणि पॉज आणि त्याचबरोबर हा मोठा काय ब्रेकआउट. म्हटलं होतं 26,000च्या वरती होल्ड केल्यावरती सरळ क्लिअर कट मोमेंटम बघितली आहे 200 पॉईंट आणि टार्गेट 26,200 मार्केटने काय हिट केलेलं आहे. काय म्हणू शकतो, हिट केलेलं आहे, हे लक्षात असू द्या. सो हे पहिलं हिट होतं. दुसरं हिट कसलं असणार आहे, 26,300, 400 आणि 500 हे तीन टार्गेट्स बॅक टू बॅक बघायला मिळू शकतं. 26,200च्या वरती होल्ड करणं गरजेचं आहे, हे लक्षात असू द्या. सो उद्याचा दिवस कसा असणार आहे? उद्याचा दिवस प्लेन, क्लीन, क्लिअर असणार. तुम्हाला असं प्लेन म्हणजे काय, मार्केट या रेंजमध्ये कुठेतरी विचार करणार आहे, लक्षात असू द्या. जवळपास काय या ही जी मोठी ग्रीन कॅन्डल झाली ना आजच्या दिवसाची, यात पॉवरफुल ग्रीन कॅन्डलच्या आतमध्ये एक छोटीशी कॅन्डल बघायला मिळू शकते. थोडक्यात काय काय पॉज कॅन्डल, काय म्हणतो आपण शकतो त्यावर पॉज कॅन्डल किंवा आपण त्याला म्हणू शकतो होल्डिंग कॅन्डल. होल्डिंग कॅन्डल हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. ठीक आहे. त्याचबरोबर आता थेट जा 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती पूर्ण सेटअपचा अभ्यास करूया. सेटअप बनवून रेडी आहे तुमच्या सर्वांसाठी. सो आपण इथे जाऊन जस्ट सर्वांना शो करूया आपला क्लिअर सिम्पल सेटअप. लक्षात घ्या, मुवमेंट आली, पण मुवमेंट कशी आली? मार्केट बघा ओपन इथेच झालं, बरोबर, एक रेंज बाउंड ओपन झालं, साईडवेज ओपन झालं आणि त्याच्यानंतर काय आलं, आतमध्ये थोडाफार इथे होल्ड करण्याचा प्रयत्न केला 26,000च्या वरती, जवळपास 1 2 3 कॅन्डल झाल्या. मग हा ब्रेकआउट आपल्याला बघायला मिळाला. कुठला ब्रेकआउट? क्लिअर कट जर बघायचं म्हटलं, थोडाफार झूम करून तुम्हाला दाखवतो. ब्रेकआउट होता तो म्हणजे हा, हे लक्षात असू द्या, हा एक ब्रेकआउट होता. त्याच्यानंतर थोडाफार होल्ड करण्यात आला आणि मग मार्केट जवळपास आपण म्हणू शकतो एक फ्लॅटच बघायला मिळालं. मुवमेंट आली, पण मुवमेंट एका दिवसात पटकन आली का नाही. मुवमेंट कशी आली, एका दिवसातच आली, परंतु काही वेळेमध्ये दिवसभरात ती ट्रेंडिंगमध्ये राहिली नाही. मार्केट थोडाफार रेंज बाउंड राहिलं आणि मग शेवटच्या तासातच आपल्याला ती मुवमेंटम बघायला मिळाली, हे लक्षात असू द्या. जवळपास काय 26,000 ते 26,100 इथपर्यंत हे 100 पॉईंटची मुवमेंट मार्केट रडत रडत वरती गेलं. ठीक आहे, सुरुवातीला काय 50 पॉईंट याच रेंजमध्ये कुठेतरी होल्ड करण्याचा प्रयत्न केला, मग 50 पॉईंट येत बाकीचं तासभर जायला आणि त्याच्यानंतर दिवसभर मार्केट असं एका ठिकाणी थांबवल्यानंतर मग ते एक ब्रेकआउट देण्याचा प्रयत्न केला. आणि ब्रेकआउट कसा दिला तेही दाखवतो. आधी असं इथे दाखवलं किंवा सेलिंग येते आणि मग बघा 25 मुव्हिंग ॲव्हरेज, अजूनही तेच सांगतोय, 25 मुव्हिंग ॲव्हरेज कसा सपोर्ट घेतला बघा मार्केटने याचा. त्यानंतर एक चांगली ही एक बुलिश कॅन्डल आहे बरं का. ही जी कॅन्डल आहे, जरी ही रेड वाटत असेल ना, ही रेड कॅन्डल ही एक बुलिश कॅन्डल आहे. आता तुम्ही म्हणाल सर बुलिश कॅन्डल कशी काय? ठीक आहे, तुम्ही आधी प्रश्नाचं उत्तर द्या, ही बुलिश कॅन्डल कशी काय? ठीक आहे, खालच्या दिवशी रिजेक्शन दिसते ना, बघा या स्टडी करा, मार्केट कसं ओपन होते, कुठे कॅन्डल ओपन झाली, कुठे लो बनवला, कुठे क्लोज झाली, याच्यावर मला OHLCवरून सांगा ही बुलिश कॅन्डल कशी आहे. जरी रेड तुम्हाला इथे जवळपास एक बॉडी दिसत असेल तरी कुठे सांगू शकता, कमेंट बॉक्समध्ये तुम्ही टाकायचं आणि जे टाकाल टाकतील तिथे त्यांना हार्ट दिला जाईल, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. सो त्यानंतर हा ब्रेकआउट होता आणि त्यानंतर मुवमेंट आपल्याला परफेक्ट बघायला मिळाली. सो उद्यासाठीचा विषय काय करू शकतो, उद्या एकतर मार्केट गॅप अप ओपन होईल. आता गॅप अप ओपन होणं म्हणजे काय, 26,250च्या वरती टिकणं. लक्षात घ्या, 26,200च्या वरती जे होल्ड झालं आहे मार्केट आता ते म्हणजे ह्या रेंजच्या वरती जर गॅप अप झाला तर 50 पॉईंट सोडून द्यायचे, कारण ही जी आहे आता आपली ट्रॅप झोन क्रिएट होणार आहे, हे लक्षात असतं. मग थोडक्यात काय, फेक ब्रेकआउट झोन. त्यामुळे मार्केट 26,250च्या वरती होल्ड करत असेल गॅप अप ओपन होऊन आणि होल्ड करून निघत असेल तर डेफिनेटली तिथे तुम्ही बाय करण्याचा प्रयत्न करा. CE म्हणजे कॉल ऑप्शन बाय करण्याचा प्रयत्न करा. मुवमेंट तुम्हाला वरच्या दिशेने 26,300, 26,350, 26,400 पर्यंत बघायला मिळू शकते. परंतु जर मार्केट ह्या रेंजमध्ये ओपन झालं, कुठली परत एकदा सांगतोय, तर रेंज म्हणजे आपली ही या रेंजमध्ये ओपन झालं आणि इथून मार्केट थेट खाली आलं तर 26,167च्या खाली आपण सेल करू शकतो. पुट बाय कसं पुल बॅक म्हणजे थोडंफार तरी आपण पुट बाय करून एक 20-25 पॉईंट घेण्याचा प्रयत्न करा खाली विरुद्ध दिशेने. इथपर्यंत टार्गेट छोटे छोटे बुक करण्याचा प्रयत्न करा. परंतु जोपर्यंत ही आपली ट्रेंड लाईन तुटत नाही तोपर्यंत सेलिंगचा विचार मनातून काढून टाका, हे लक्षात घ्या. सेलिंगचा विषय सहसा नाही, परंतु पुट का बाय करायचा असतो हे लक्षात घ्या. पुलबॅकमध्ये पुट बाय करा. थोडक्यात का हे जे पुलबॅक येतात मध्ये मध्ये, हे पुलबॅक ह्याच्यामध्ये थोडंफार एक 10-5-10 पॉईंट तुम्ही स्कॅल्प करून ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. परंतु लॉंग टर्ममध्ये लॉंग रेंज जी आहे ही कशी आहे आपली अप ट्रेंडमध्येच मार्केट आहे, हे लक्षात असू द्या. सो त्यामुळे जर साईडवेज ओपन होऊन थेट निघत असेल तर डेफिनेटली ह्याच्यावरती होल्ड करताच बाय करा. गॅपअप झाला तर तुम्हाला समजलं काय लेवलला ट्रेड घेऊ शकतो. परंतु जर 100 पॉईंटच गॅपअप झाला म्हणजे 26,300, 26,350, मग थोडाफार होल्डिंगचा विचार करा. म्हणजे जवळपास काय या रेंजच्या आसपास कुठेतरी एकदमच गॅपअप मार्केट ओपन झालं मग कुठेतरी पुट बाय करायची तयारी ठेवा. तुम्ही मला सर आता गॅपअप मार्केट झालं पुट बाय करायची तयारी कशासाठी, लक्षात घ्या बाईंग झालेली आहे, हा पुलबॅक आहे. जर गॅपअप ह्या रेंजच्या आसपास ओपन होत असेल तर परत एकदा टेस्ट करायला मार्केट खाली येऊच शकतं. 26,250 ते 26,200ची लेवल ही तुम्ही लक्षात घ्या. त्यामुळे लगेच भुरळून जाऊ नका, लगेच मोठी मुवमेंट आज भेटली म्हणजे उद्याही भेटेल असं नाही. त्या उद्या काळजीपूर्वक ट्रेड घ्या, ठीक आहे. आणि त्या लेवलमध्ये तुम्ही ज्या रेंजेस सांगितल्या त्या रेंजमध्ये ट्रेड घेण्याचा किंवा त्या रेंजमध्ये एंट्री घेण्याचा प्रयत्न करू शकता. समजलं का निफ्टीचा अनालिसिस? समजलं असेल थेट आपण उडी मारूया आपली लाडक्या बँक निफ्टीकडे. आता बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीने सुद्धा एक चांगली मुवमेंट दिलेली आहे, ही तुम्ही लक्षात घ्या, ठीक आहे. बँक निफ्टी एक चांगलं एक 54,400च्या वरती गेलेला आहे, हे लक्षात घ्या. आजच्या दिवसाचा जर विचार केला बँक निफ्टीचा तर बँक निफ्टी कशी आहे बघा. टोटल ओव्हरऑल म्हणायचं झालं तर बँक निफ्टी जी आहे लक्षात घ्या, ही एक चांगली रिजेक्शन झोन आहे, त्यामुळे हिचा थोडाफार कलर आपण चेंज करूया, ठीक आहे. आता लक्षात घ्या बँक निफ्टीने आपल्याला ब्रेकआउट कुठे दिला, लक्षात घ्या. ओपन झालं इथे, त्याच्यानंतर मार्केट जे हळूहळू चाललं, मार्केट बाईंगमध्ये आहे, तेजीमध्ये आहे, पण ते तेजीमध्ये असं आहे की तुम्हाला म्हणतात ना थर्ड बायसुद्धा करायला देत नाही, सेलसुद्धा. असं वाटतं की हा टॉपवरून आता सेलिंग येईल, आता सेलिंग येईल. याला आपण म्हणू शकतो थोडक्यात काय बाईंग करताना तुम्हाला धड बाईंगसुद्धा करायला देत नाही. हा आपण विषय थोडक्यात का. त्यामुळे आपण काय करायचं आहे, मार्केटचे ओपन जवळपास काय OHLCचा विचार करा, ओपन हाय लो क्लोजचा विचार करा किंवा जो एक अपट्रेंड होऊन मार्केट जे जात आहे हायर हायज हायर लोज म्हणून त्या लेवलमध्ये ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा किंवा व्यवस्थित तुमचा सपोर्ट आणि व्यवस्थित तुमच्या रिजेक्शन झोन जे आहेत जे आपण ॲड करतो ते व्यवस्थित समजून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, आता शेवटी जी रेंज होती ती तोडलेली आहे. कोणती, ह्या 1 2 3 दिवस जो रिजेक्शन घेतला तो तोडलेला आणि त्याच्यावरती हा रिटेस्ट आहे. आता रिटेस्ट होऊन जर जात असेल तर डेफिनेटली बाउन्स बॅक होण्याची शक्यता आणि 54,500च्या लेवलच्या आसपास मार्केट जाईल, हे लक्षात घ्या. परंतु जर मार्केट ह्या रेंजच्या आसपास ओपन म्हणजे जवळपास काय हा पुलबॅक इथपर्यंत आलेला आहे हे नक्की. त्याचबरोबर ही एक निगेटिव्ह पॅटर्न झालेला आहे टॉपला, कोणतं झालं तो सुद्धा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला सांगू शकता. ठीक आहे, आता 54,200च्या वरती ही जी क्लोजिंग झालेली आहे, आता लक्षात घ्या 54,200च्या वरती मार्केटने क्लोज दिलेले ते म्हणजे ह्या रेंजच्या आसपास जर ओपनच इथे झालं तर मग काय टास्क राहील, पहिला टास्क राहील मार्केटचा परत एकदा 54,300च्या वरती आणि 54,400 म्हणजे ही जी लेवल आहे ज्याच्यावरती टिकण्याचा हा प्रयत्न केला होता तो अयशस्वी ठरला. सो ती रेंज परत बळकवायचा प्रयत्न मार्केट केला, सो परत या रेंजच्या वरती जाण्याचा प्रयत्न करू शकतो. तर 54,400च्या वरती कुठे टिकता 54,450 पहिलं टार्गेट घ्या आणि हे पहिलं बुक करा प्रॉफिट, जर ह्या रेंजमध्ये ओपन साईड ओपन होऊन परत जाण्याचा प्रयत्न करत असेल. परंतु जर हा छोटासा जर मार्केट पुलबॅकमध्ये थोडाफार स्ट्रेच होत असेल तर परत एकदा मार्केट 54,200च्या आसपास जो हा ब्रेकआउट आहे थोडाफार इथे सपोर्ट घ्यायला येऊ शकतो. जर सपोर्ट घ्यायला आला तर लगेच सेल करू नका. बरेच लोक असं करतात की सपोर्टच्या रेंजच्या आसपास लगेच सेल करायला लागतात, मग तिथून बाउन्स बॅक झाला की मग तुमचा SL hit होतो, हे लक्षात घ्या. त्यामुळे ही जी रेंज आहे ही रेंज एक चांगली मोठी सपोर्ट रेंज म्हणून काम करताना बघायला मिळू शकते. 54,200, 54,100, 100 पॉईंटच्या रेंजमध्ये हे लक्षात असू द्या. त्यामुळे ह्या रेंजमध्ये थोडाफार मार्केट असं कुठेतरी ट्रेड होताना बघायला मिळू शकतो. तर सेलिंगसाठी लगेच उतावळे राहू नका, ट्रेड घेताना व्यवस्थित विचार करून या रेंजमध्ये ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. हे लक्षात थोडाफार मार्केट काय करा, वॉच करा, जरा मार्केट रेड करा आणि मार्केटमध्ये आपण म्हणतो जरा नो ट्रेडची भूमिका घ्या या रेंजच्या आसपास. ठीक आहे, मग थोडक्यात काय मार्केट समजून घ्या ते काय करण्याचा प्रयत्न करते. त्याचबरोबर आता तुम्ही म्हटलं असं ब्रेकआउटचा विषय म्हटला तर गॅप ओपन होण्याची शक्यता आहे का? डेफिनेटली येस होणार आहे. आणि जर गॅप अप झाला तर लक्षात घ्या लगेच बाय कराल का? माझ्या उत्तर आहे नाही, लगेच बाय करायचं नाही. तुम्हाला पटकन दिसेल 200-300 पॉईंट गॅप अप झाला आहे, नाही. लक्षात घ्या 54,500 एक चांगली रिजेक्शन झोन आहे, एक सायकोलॉजिकल लेवलसुद्धा आहे, हे लक्षात असू द्या. जर गॅप अप झाला तर ह्या रेंजच्या वरती कुठेतरी टिकणं गरजेचं आहे. टिकून गेलं तरच बाय करा. 54,500, सॉरी 54,550, 54,600, 54,700 या रेंजमध्ये तुम्हाला ॲड एक जवळपास थोडक्यात काय 54,600, 54,650, एक 100 150 पॉईंट त्या फ्लोमध्ये घेण्याचा प्रयत्न करा जर टिकून जात असेल. परंतु सरळ खाली आलं तर लगेच लक्षात घ्या म्हणजे काय मार्केट होल्ड करत नाही. जशी ह्या रेंजमध्ये ओपन होऊन गॅप जर पटकन खाली येत असेल तर लक्षात घ्या तुम्ही थोडंफार पुट बाय करून एक 50-60 पॉईंट एक विरुद्ध दिशेने ट्रेड घेण्याचा, पण लक्षात घ्या तो पटकन झटके फट घेणं गरजेचं आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर ही जी रेंज आहे ही रेंज मी पूर्णपणे सांगतो ही धोक्यादायक रेंज आहे. आता करंटमध्ये जर तुम्ही ऑप्शन बाहेर आहात जर मार्केट राहिलं तर ह्या रेंजमध्ये थोडाफार वोलाटाईल राहील आणि वोलाटाईल मार्केट तुमचा सगळा फायदा काढून घेऊन जातं, हे लक्षात घ्या. आणि त्याचबरोबर वोलाटाईल मार्केटमध्ये त्यातल्या त्यात ते साईडवेज असणार आहे, हे लक्षात घ्या. त्यामुळे इथे ट्रेड घ्यायचं असेल तुम्ही स्कॅल्पमध्ये ट्रेड घ्या आणि छोटे छोटे पॉईंट्स काढण्याचा प्रयत्न करू शकता. समजलं आहे का सायकोलॉजिकल निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस समजलं असेल तर like, comment, share, channel subscribe करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. माझ्या मते मित्रांनो इथे तुमची मी आता रजा घेतोय. धन्यवाद.